सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बुलढाणा जिल्ह्यात नातेसंबंधांचा भेसूर चेहरा, विवाहित पुरुषाने दुसऱ्या महिलेसोबत अनेक वर्ष ठेवलं व हाकलून लावले, मारहाण व जीवघेणी धमकी प्रकरणी दाखल. बुलढाणा जिल्ह्यामधील महिलेवर झालेला अत्याचार. नांदुरा तालुक्यातील चांदूर बिस्वा गावात दिनांक 25 मे 2025 रोजी रात्री 8 वाजता एक गंभीर कौटुंबिक व सामाजिक गुन्हा उघडकीस आला आहे. या प्रकरणी चांदूर बिस्वा येथील कविता संतोष पाटील, वय 50, यांनी नांदुरा पोलीस ठाण्यात गैरअर्जदार संतोष गुलाबराव पाटील यांच्याविरुद्ध कायमी NC क्रमांक 291/2025 अंतर्गत कलम 115(2), 352, 351(2), 3 नुसार तक्रार दाखल केली आहे. तक्रारीनुसार कविता आणि संतोष यांचे संबंध सन 2009 पासून पती पत्नी म्हणून राहण्याचे स्वरूपाचे होते. संतोष पाटील यांनी त्यांच्या पहिल्या पत्नीच्या अस्तित्वात असतानाही कवितासोबत दीर्घकाळ वैवाहिक नात्याच्या स्वरूपात राहून तिला स्वतःच्या पत्नीप्रमाणे वापरून घेतले. इतकेच नव्हे, तर तिच्या नावे आधार कार्ड आणि पॅन कार्ड तयार करून दिल्याची माहिती तक्रारीत देण्यात आली आहे. मात्र अलीकडच्या काळात संतोष पाटील यांनी कवितासोबत वाद वाढवून तिला घर सोडण्यास वारंवार सांगून शिवीगाळ, मारहाण आणि तुला जिवंत ठेवणार नाही अशी धमकी दिली आहे. यामुळे कविता यांना शारीरिक व मानसिक त्रास होत असल्याने त्या आता न्यायासाठी पुढे आल्या आहेत. हा प्रकार केवळ एक कौटुंबिक वाद नसून एका विवाहित पुरुषाने दुसऱ्या महिलेचा वर्षानुवर्षे गैरवापर करून तिच्या हक्कांवर गदा आणल्याचा गंभीर सामाजिक व कायदेशीर मुद्दा आहे. विनाविवाह सहजीवन ठेवून त्या महिलेचे सरकारी कागदपत्रांवर नाव लावणे कायद्यानुसार चुकीचे असून यामध्ये फसवणुकीचा भागही असू शकतो का, याची चौकशी होणे गरजेचे आहे. नांदुरा पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून तपास बीट अंमलदार निमोळकर यांच्याकडे सुपूर्द केला आहे. पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू, परंतु अद्याप महिलेला न्याय मिळालेला नाही.
नाव काय?
माझे नाव कविता संतोष पाटील.
आपण कुठे राहता?
चांदूर बिस्वा.
अच्छा, किती वर्षापासून चांदूर बिस्वा राहता तुम्ही?
आम्ही 2009 पासून चांदूर बिस्वाला राहते संतोष पाटील यांच्यासोबत.
अच्छा, संतोष पाटील यांच्यासोबत तुम्ही चांदूर बिस्वा येथे मागील 22 वर्षापासून राहता.
2009 पासून, 6/4/2009 पासून.
अच्छा, मागच्या महिन्यात 5च्या तारखेला तुमच्यासोबत काही वादविवाद वगैरे घरात झाले होते का?
हा, घरात वाद झाले होते. ते म्हणत होते की तू माझ्या प्रॉपर्टीत हिस्सा मागशील, बरेच दिवस झाले तुला इथं राहून, तू रुळली पण माझ्या नातेवाईकात. तर
तुमचं आणि त्यांचं काही लग्न वगैरे झालेलं आहे का?
नाही, त्यांनी मला असं लग्नाचं आमिष दाखवलं फक्त.
किती वर्षापासून?
2009पासून की आपण लग्न करू, केलेलं नाही आहे.
अच्छा, परंतु लग्न केलेलं नाही. त्यांचं अगोदर लग्न झालेलं आहे का?
त्यांचं अगोदर लग्न झालेलं आहे, त्यांना एक मुलगा पण आहे.
अच्छा, त्याचं लग्न वगैरे झालं का त्या मुलाचं?
मुलाचं लग्न झालं आहे.
बरं, किती वर्षापासून राहता तुम्ही मग?
आम्ही 2009पासून राहते त्यांच्यासोबत, त्यांच्या फार्म हाऊसला.
अच्छा, पूर्ण गावामध्ये सगळ्या नातेवाईकांना?
सगळ्यांना माहीत आहे, नातेवाईकात माहीत आहे.
अच्छा, मग त्या वाद वगैरे झाला तर तुम्हाला घरून काढून दिलं का त्यांनी?
हां, माझ्या अंगावरचे कपडे काढले आणि तू इथून निघून जा असं सांगितलं. किती वेळा सांगूनही तू परत येतेच म्हणाले.
अच्छा.
माझ्या प्रॉपर्टीत हिस्सा मागू नको आणि जीवे मारायची धमकी पण दिली.
अच्छा,
माझ्या पहिल्या घरचा मुलगा आहे, त्यांनासुद्धा मारायची धमकी देतात. तू जर मला प्रॉपर्टीत हिस्सा मागला तर तुझ्या मुलाला आणि तुला जिवंत काढून टाकू म्हणत होते.
मग तुम्ही मग अशी तक्रार वगैरे तुम्ही दिली का?
मी तक्रार दिली, पण त्यांनी माझ्या म्हणण्यानुसार तक्रार घेतलीच नाही. कारण ते म्हणत होते पोलीसवाले की तुमची तक्रार इथे चालत नाही, एवढा मोठा लीडर माणूस आहे, पैशावाला आहे, तुमचं तिथे काही चालत नाही, आम्ही त्यांचा रिपोर्ट घेत नाही.
कोणत्या ठिकाणी तक्रार दिली तुम्ही?
नांदुरा पोलीस स्टेशनला घेणार नव्हते ते, मला तिथून हुसकावून दिलं त्यांनी की आम्ही त्या माणसाची तक्रार घेत नाही, तुमच्या इथं चालत नाही, असं टाळाटाळ करून हुसकावून दिलं.
अच्छा, त्याच्यानंतर काही कारवाई वगैरे झाली काय?
मी त्यांना म्हटलं होतं की मी कुठं जाणार, असा काही कायद्यात आहे का की श्रीमंत माणूस असला, लीडर असला त्याच्यासाठी कायदा वेगळा आहे? हां, त्या माणसाला काय लायसन काढले काय की कोणाही स्त्रीचं आयुष्य उद्ध्वस्त करायचं?
आज रोजी तुम्ही राहता कुठं?
सखी सेंटरचा सहारा घेतला.
वन स्टॉप सेंटर कुठं आहे?
मी अगोदर बुलढाण्याला होती, 1 तारखेला बुलढाणा गेली.
अच्छा.
तिथं सिव्हिल हॉस्पिटलच्या आवारातच आहे सखी वन स्टॉप सेंटर.
अच्छा.
त्यांनी मला 5 दिवस सहारा दिला, 5-6 दिवस.
अच्छा, त्यानंतर नांदुरा पोलीस स्टेशनला पोलीस कर्मचाऱ्यांचा किंवा ठाणेदार साहेबांचा किंवा जमदारांचा कोणाचा फोन वगैरे आला का तुम्हाला कारवाईसाठी?
नाही, कुणाचाच आला नाही.
कोणाचाच फोन नाही आला.
नाही.
मग आता याच्यानंतर तुम्ही काय करसाल?
मी आता जाणार होते SP सरांकडे न्याय मागणी करता, कारण मला न्याय मिळाला नाही अजून.
अच्छा,
मी जे तक्रार दिली त्यावर कुठलीही कारवाई त्यांनी केली नाही.
बोला.
मला आता इथून आता राजगृहात किती दिवस राहणार आहे? 2009पासून मी संतोष पाटील यांच्यासोबत आहे. आता मी उघड्यावर पडली आहे. मला कुणाचाही नातेवाईकांचा सहारा नाही आहे. त्यांनी माझं एवढं आयुष्य उद्ध्वस्त केलं, हां, माझं लैंगिक शोषण केलं इतक्या वर्ष, माझा वापर करून घेतला.
पोलीस प्रशासनाने तुम्हाला न्याय मिळवून दिलेला नाही.
नाही.
तुमची अपेक्षा काय आहे?
माझी अपेक्षा आहे त्यांनी मला न्याय मिळवून द्यावा आणि माझी त्याच्याकडून निवाऱ्याची व्यवस्था करावी.
अच्छा, तुमचं लग्न झालेलं नाही, तुम्ही आम्हीच दाखवलं आणि त्यांची एक मिसेससुद्धा आहे, म्हणजे त्यांची लक्ष्मी आहे आणि तुमच्या आधार कार्डावर, पॅन कार्डावर आणि राशन कार्डावर ते त्यांचेच नावे आहेत, परंतु तुम्हाला त्या म्हणजे प्रॉपर्टीमध्ये हिस्सा टाकसाल त्यामुळे तुम्हाला हकलून दिलेला आहे.
नाही, त्यांनी फक्त लग्नाचं मला आमिष दाखवलं आणि आहे आहे हो, तर त्यांच्याच नावे आहे. त्यांनी मला ते हाकलून दिलेलं आहे.
ठीक.